सगळ्यांना मी सुप्रिया Angel,Mishka या चॅनेलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज सकाळी सकाळची सर्व कामं आवरलेली आहेत, म्हणजे जे आपलं डेली रुटीन असतं ते माझं सगळं झालेलं आहे. आणि आज थोडं डीमार्टला जायचं आहे. त्याच्यानंतर पप्पांची तब्येत आता बेटर आहे, त्याच्यामुळे कोणी घरी येईल तर ते तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दिसतच राहील. जसं की दोन दिवस झालं त्यांची तब्येत बरी नाही तर सगळेजण येतातच आहे भेटण्यासाठी त्यांना. आता बेटर आहे त्यांना. दुसरा मी काल तुम्हाला जसं माझ्या कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं की फॅमिली डॉक्टर आहेत आमचे, त्यांच्याकडून मी त्यांना औषधं आणली, तर थोडंसं रिलॅक्स आहे. तर बघू हळूहळू त्यांना बेटर वाटेल तसे ते फिरतात वगैरे, सूज पण कमी आहे. तर तो पार्ट चला त्यां त्या ते तर ओके आहेत. आणि आज जायचं आहे डीमार्टला आणि त्याच्यानंतर मी जाईल तेव्हा तो पण मी तुम्हाला पुढे माझ्या ब्लॉगिंगमध्ये दाखवेलच की डीमार्टला म्हणजे डेलीचं आपलं मंथली राशन असतं तेच घ्यायचं आहे. जर एक्स्ट्रा काय आणलं मी तर ते नक्की तुमच्याशी शेअर करेल. माझं सगळं काम झालेलं आहे आणि राहिलेलं आहे फक्त मला दुपारचं जेवण बनवायचं आहे. बघू जेवणामध्ये काय बोलतात, मम्मींना विचारते काय बनवायचं आहे. मग जेवण बनवून मग आम्ही आज जाणार आहे आणि मग तिथून आल्यावरती बघूया. लवकरच जाऊन येणार आहे. मिश्काला घेऊन नाही जाणार कारण ती खूप मॉलमध्ये त्रास देते. तिला असं अंगावरती नको, ट्रॉलीमध्ये बसायला नको, ती खाली सोड असं तिचं असतं. त्याच्यामुळे मग तिला झोपवून मग आम्ही निघणार आहे मॉलला. एंजलला घेऊन जाईल आणि मिस्टर, बाकी तर मम्मी तिच्याकडे राहणार आहे. आम्ही पटकन जाऊन येणार आहे. बघू मग चला डीमार्टला जायची तयारी करते, जेवण राहिलेले जेवण बनवून घेते आणि मग तयार झाल्यावरती तुम्हाला भेटते. तोपर्यंत माझा ब्लॉग नक्की कंटिन्यू बघत राहा. ए तू काय करतेस? फाडू नकोस. हिला पकड, हिला पकड, हिला पकड, हिला पकड लवकर. एंजल पकड हिला, ही धावते धावते. एंजल पकड, धावते बघ कशी ती धावते बघ. पडली. ऐ मिश्का, हा क्लॅप करते ती, क्लॅप. ऐ तू काय शोधते? मिश्का, मिश्का मागे बघ, काय शोधते? नाही नाही काय नाही शोधत आहे ती.
पडेल ती Angel. जसं की मी बोललेले दुपारी मी डीमार्टला जाणार आहे, पण डीमार्टला जाणं माझं कॅन्सल झालं, कारण की पप्पांची तब्येत अशी आहे त्याच्यामुळे रिलेटिव्ज बघायला येतातच. ही माझी आत्या आहे, म्हणजे आम्ही पहिलं दुसऱ्या ठिकाणी राहायचो, हे तिथे आमच्या शेजारी राहायचे. ते ते आमचे रिलेटिव्ज पण आहे आणि माझ्या आत्या पण आहे, ही माझ्या पप्पांनी मानलेली बहीण आहे. आणि त्याच्यामुळे ते आलेले तर त्या गाडीवरती बसलेले. घरामध्ये शूट करायला नाही झालं कारण सगळे असल्यावरती नुसते गप्पा वगैरे आणि चहा हे ते सगळ्यामध्ये जातो वेळ. तर मग खाली गेले तर मी थोडासा त्यांचा शूट केला. सगळे हे आलेले भेटायला पप्पांना. मग आता जेवून जायला बोलली पण ह्यांना जेव जेवण वगैरे नाही केलं त्यांनी. मग थोडंसं त्यांना न्यू गाडीवरती त्यांनी अशीच चालवली, त्यांना येते चालवायला. आणि मग ते झाल्याच्या नंतर आता जेवण बनवेल आणि मग मी डीमार्टला जाईल. हे बघायला येतात त्याच्यामुळे घरात खूप गोंधळ होतो आणि मग जास्त मला शूट करायला मिळत नाही आहे. जसं की आता बघितलं ते आलेले खूप वेळ झालं, पण मला आम्ही सगळे बोलत बसलो वगैरे तर त्याच्यामुळे मला शूट करायला जमलं नाही. पण मग ते खाली गेले, मी बघितलं तर ते गाडी चालवत होते, तर मी थोडंसं त्यांचं शूट केलं की ते आलेले म्हणून. त्याच्यामुळे मग डीमार्टला जाणं पण माझं कॅन्सल झालं. म्हणजे जाईल पण थोडंसं लेट जाईल. आता मग सगळं घरातलं जेवण वगैरे संध्याकाळचं बनवूनच मग मी निघेन. आता तर नाही जमणार आहे. त्यांना बोललेली जेवून जायला, पण त्यांनी जेवण नाही केलं, नेक्स्ट टाईम येऊ म्हणून. आणि मग आता ते निघाले घरी जायला, मग तोपर्यंत मी सगळं आवरून घेते आणि मग तुम्हाला परत मी भेटते थोड्या वेळात.
आईस्क्रीम आणि चॉकलेट खायलाच येते Angel. सामानपेक्षा आईस्क्रीम आणि चॉकलेट हे सर्व घ्यायलाच येते ना. सामान सगळं भरून झालं डीमार्टला. दहा वाजले, लेट निघालो तर घरी निघालो. चला घरी गेल्यावर भेटूया. जाऊन आलेलो आहे, सामान भरून आलेलो आहे आणि पप्पांची तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळे सगळ्यांचं येणं जाणं सुरूच आहे. तर लेट झाला डीमार्टला जायला. येता येता आम्हाला साडेदहा वाजलेले, संध्याकाळी लेट गेलेलो त्याच्यामुळे. तर आता सगळं सामान आणलेलं आहे, बघू आता सेट करू किंवा मग मॉर्निंगला. आता मग त्याच्यानंतरच मी जेवण वगैरे होईल. आणि चला मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा कमेंटमध्ये. माझा ब्लॉग आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग bye, good night, take care.